तर मनोज जरांगेंचं अंतरवाली सराटीमध्ये उपोषण सुरू आहे. आज संभाजीनगरात आलेल्या मुख्यमंत्र्यांनी मराठा समाजाला सामंजस्याची भूमिका घ्यावी असं आवाहन केलं. तसंच सगळे सोयरे आणि हैदराबाद गॅजेटबद्दल आमचा अभ्यास सुरू आहे असंही मुख्यमंत्री म्हणाले.
मिळत नव्हते, आज कुणबी प्रमाणपत्र मिळू लागले, हे एक मोठं यश आहे. त्याचबरोबर आम्ही म्हणालो मराठा समाजाला आरक्षण इतर समाजाचं ओबीसीचं कुठलाही धक्का न लावता आम्ही देणार. विशेष अधिवेशन घेतलं, 10% आरक्षण आम्ही दिलं कोर्टामध्ये. आज कोण त्याच्या विरोधामध्ये गेलंय आपण तपासून बघा. त्यामुळे हे जे काही सगळे सोयरे विषय आहे, गॅजेटचा विषय, याच्यावर जस्टिस शिंदे कमिटी, सुक्रे कमिटी ही काम करते आहे. काही आक्षेप आलेले आहे आणि त्याच्यावर जे आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये कुणालाही आम्ही फसवणार नाही, कुणाची दिशाभूल करणार नाही, कोर्टात एक कोर्टात एक आम्ही करणार नाही.
दरम्यान विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जेव्हा मुख्यमंत्र्यांना जागा वाटपाबद्दल विचारलं तेव्हा त्यांनी जागा वाटपाचं काम सुरू आहे, बोलणं सुरू आहे अशी भूमिका घेतली.
व्यवस्थित अगदी लक्ष ठेवून जागा वाटपाचं देखील काम सुरू आहे, बोलणं सुरू आहे, समन्वयाने सुरू आहे. चिंता करू नका, सगळे समन्वयाने महायुतीचे बोलणी सुरू आहेत. आणि महायुती, मी आपल्याला सांगतो की जे आम्ही काम केलेलं आहे या कामाच्या पोचपावतीवर आणि विरोधकांनी केलेल्या विरोधावर आणि त्याचबरोबर 2.5 वर्षात विरोधकांनी केलेलं काम, महाविकास आघाडीचं काम आणि 2 वर्षातलं महायुतीचं काम याची तुलना करून या ठिकाणी आतापर्यंत एवढे निर्णय कधी इतिहासात घेतले नव्हते. या कामाची पोचपावती आम्हाला येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत जनता जनार्दन देईल.